नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा जुलै, आपण आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहू आपण पालेभाज्यांचे दर. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या, फळे, कांदा, डाळिंब असेल अशा शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून मार्केटमधली अपडेट दररोज भेटत राहील. चुका पेंडी पाच रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. पालक पेंडी चार रुपये ते सात रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. देशी कोथिंबीर सात रुपये ते तेरा रुपये सरासरी दर भेटलेला आहे आज. सात रुपये ते तेरा रुपये पेंडी. हायब्रिड कोथिंबीर पाच रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. मेथी भाजी दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. मेथी भाजी दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी. शेपाची भाजी दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. ओमेगा मिरची वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता, वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो मिरची पाहू शकता. पोपटी मिरची एक नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची या दरामध्ये खूप घसरण झालेली आहे आज. हिरवी मिरची वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. हिरवी मिरची आणि पोपटी मिरची या दरामध्ये खूप घसरण जाणवते आज. आवक जास्त प्रमाणात आहे मिरचीची. लाल वांग एक नंबर बारा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता, बारा रुपये ते पंधरा रुपये किलो. आणि दोन नंबर साधारणतः सात रुपये ते नऊ रुपये किलो. हिरवं वांग सरासरी सोळा रुपये ते एकवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता, सोळा रुपये ते एकवीस रुपये किलो. ककडी एक नंबर चौदा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर ककडी. आणि यामध्ये ककडी दोन नंबर सहा रुपये ते नऊ रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी पाहू शकता. राजमा घेवडा एक नंबर शंभर रुपये ते एकशे दहा रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबरला. हा दोन नंबर आहे, ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे या घेवड्याला. घेवडा पाहू शकता. गवार शेंग एक नंबर पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि गवार शेंग दोन नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. सध्या कोबीला काय दर भेटलाय?
कोबी एक नंबर तीस ते बत्तीस रुपये आहे आणि किरकोळ विक्री आहे चाळीस ते पंचेचाळीस पन्नास पर्यंत.
आणि
आणि फ्लावर वीस ते पंचवीस रुपये.
आणि फ्लॉवर आणि यामध्ये दोन नंबर
दोन नंबर पंधरा ते वीस पर्यंत आहे. एक नाही नाही दर नाही वाढणार, असेच राहतील दर.
दर वाढण्याची शक्यता आहे का? ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
एक नंबर दोडका वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका पाहू शकता. आणि दोन नंबर साधारणतः सात रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका दरामध्ये खूप घसरण झालेली आहे आज. भेंडी एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी पाहू शकता. आणि भेंडी दोन नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडीचा दर सध्या स्थिर आहे. ढोबळी दुसरं नाव शिमला, एक नंबर ढोबळी पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर आवक चांगल्या प्रमाणात आहे. आणि दोन नंबर साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. तोंडलं एक नंबर साधारणतः सत्तर रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. तोंडलं पाहू शकता, सत्तर रुपये ते वीस रुपये किलो. एक नंबर टोमॅटो पंचेचाळीस रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर टोमॅटो साधारणतः पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटो दर सध्या स्थिर आहेत. वांग पाहू शकता, एक नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. भरीत वांग, आगोरा वांग आणि यामध्ये दोन नंबर पाच रुपये ते नऊ रुपये किलो दर भेटलेला आहे. हे वांग दोन नंबर वांग आहे. जळगाव वांग तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर जळगाव वांग वांग पाहू शकता. आणि यामध्ये दोन नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो. लॉंग वांग पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता. बीज घेवडा शेंग पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता, पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो. कारलं एक नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज कारल्याला, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो. भुईमुग शेंग सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता, सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो. शेवगा शेंग एक नंबर ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता, ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो. आवक चांगल्या प्रमाणात आहे.
लिंबू मिक्स, हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू सरासरी चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू पाहू शकता, चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो. मका कणीस एक नंबर स्वीट कॉर्न सतरा रुपये ते एकवीस रुपये किलो सरासरी रेंज भेटलेली आहे एक नंबरला. आणि दोन नंबर कणीस साधारणतः चौदा रुपये ते एकोणीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कलिंगड दोन नंबर चार रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि कलिंगड एक नंबर साधारणतः दहा रुपये ते तेरा रुपये किलो दर भेटलेला आहे. कलिंगड एक नंबर अवेलेबल नाही आहे सध्या इथं. पपई एक नंबर साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि पपई दोन नंबर साधारणतः दहा रुपये ते तेरा रुपये किलो दर भेटलेला आहे.